नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज माझ्या bhatkanti_vibes_soul या प्रोफाईलवर जाणून घेणार आहात कमलेश्वर मंदिर मोरगाव ह्याबद्दल. या मंदिराला पुण्याहून येताना नयनरम्य बोपदेव घाट, शिवमंदिर हिवरे व सिद्धेश्वर मंदिर सासवड ही ठिकाणे लागतात. मी आता सांगितलेली ही 4 ठिकाणे एका दिवसाच्या प्रवासात पाहू शकता. या ठिकाणांच्या यादीचा एक फोटोसुद्धा मी व्हिडिओमध्ये टाकला आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तर आता प्राचीन अप्रतिम कोरीवकामाने सुशोभित कमलेश्वर मंदिराबद्दल माहिती सांगतो. हे मंदिर सुप्रसिद्ध mayureshwar मोरगाव या ashtavinayak आतील पहिल्या ganpati मंदिरापासून 150 मीटर अंतरावर आहे. परंतु या मंदिराबद्दल बऱ्याचशा भाविकांना माहीत नसल्यामुळे एवढ्या सुंदर मंदिराच्या दर्शनाला ते मुकतात. तर पुढच्या वेळेस तुम्ही मोरगावला गेले की या मंदिराला नक्की भेट द्या. हे मंदिर कर्रा नदीच्या पात्रापासून अगदी जवळ आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर केलेले कोरीवकाम खूपच प्रशंसनीय आहे. यावर दरवाजाच्या दोन्ही बाजूला द्वारपाल व चौकटीवर खूप व्यक्ती अथवा देवी देवतांच्या मूर्ती साकारल्या आहेत. उंबरठा पट्टीवर खूप बारीक कोरीवकामाच्या सहाय्याने विविध प्रसंग दाखवले आहेत. गाभाऱ्यात खूप छान असं उंच शिवलिंग आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या instagram व यूट्यूब प्रोफाईल्सला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.